नमस्कार, मी Urmila Kawade डिझाईनमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर बघा इथं मी आंबा कलरचा ब्लाऊज पीस घेतलेला आहे. तर बघा मी हे कट करून घेतलेलं आहे. तर बघा ते ब्लाऊज पीस आहे आणि हे अस्तर आहे. तर बघा याची उंची घेतलेली आहे मी 15, म्हणजे आपल्याला तयार 14 पाहिजे आणि मी 1 इंच जास्त घेतलेला आहे म्हणजे 15 इंच घेतलेला आहे. तर बघा हे या पद्धतीने 1 इंच वाढवून घ्यायचं आहे. तर बघा त्याच्यानंतर घडी घेतलेली आहे मी 10.5ची. इथं घेतलेलं आहे शोल्डर 5.5चं. तर बघा 5.5वरती आपल्याला मार्किंग करायची आहे आणि परत आपल्याला मोंढा पण 5.5 घ्यायचा आहे. या पद्धतीने मार्किंग करून घ्या. त्याच्यानंतर आपल्याला इथं 1.5 इंच घ्यायचं आहे. तर बघा 1.5 इंचापासून असा आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे आणि उरलेला आपल्याला कापड कट करून घ्यायचं आहे. तर बघा व्यवस्थित आता आपल्याला हे कापड कट करून घ्यायचं आहे. तर बघा कापड कट करून घेतल्याच्या नंतर आता आपल्याला गळ्याची रुंदी घ्यायची आहे. तर बघा इथं मी घेतलेलं आहे 2.5 इंच, तुम्ही इथं 2 किंवा 2.25 पण रुंदी घेऊ शकता. तर बघा त्याच्यानंतर आपल्याला गळ्याची उंची घ्यायची आहे. तर बघा इथं मी गळ्याची उंची घेतलेली आहे 9 इंच, तुम्ही 10 किंवा 9.5 पण तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. तर बघा इथं घेतलेलं आहे 3 इंच. आता आपल्याला याचा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. तर बघा बॉक्स तयार करून घेतल्याच्या नंतर आता मी याला पंचकोनी आकार देणार आहे. तर बघा तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही गळ्याला आकार देऊ शकता. तर बघा या पद्धतीने मी खडूनी आकार देऊन घेतल्याच्या नंतर तर बघा आकार देऊन घेतल्याच्या नंतर बघा या पद्धतीने मी इथं बाहेर 1 इंच घेतलेला आहे. तर बघा या साईडने इथं 2 इंच घेतलेला आहे, खालून 2 आणि इथं 1 इंच थोडंसं साईडला घेतलेलं आहे, म्हणजे गळ्याला आकार एकदम सुंदर असा येतो. तर बघा त्याच्यानंतर आता आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे खडूनी मार्किंग केलेली त्या पद्धतीने. तर बघा एकदम सुंदर आपला गळा कट करून झालेला आहे. तर बघा इथं ब्लाऊज पीस घ्यायचा आहे, ब्लाऊज पीसाचं कापड ते घ्यायचं आहे आपल्याला सुईचं ठेवून आणि त्याच्यावरती आपल्याला अस्तर ठेवून घ्यायचं आहे आणि पिनाने पॅक करून घ्यायचं आहे एकदम व्यवस्थित हाताने व्यवस्थित फिनिशिंगमध्ये. तर बघा इथं पिना पॅक करून घेतल्याच्या नंतर तर बघा आपल्याला अशी टीप मारून घ्यायची आहे गळ्याला आणि कमरेला पण. तर बघा व्यवस्थित अशी आपल्याला टीप मारीत चालत आहे. तिथं कोपरा आलेला आहे, तिथं आपल्याला सुई अशी खाली ठेवून घ्यायची आहे आणि आपल्याला अशी टीप मारीत चालत आहे. तर बघा 3 कोपरे आहेत, तिथं आपल्याला सेम तसंच करायचं आहे, सुई टिकून घ्यायची आणि मग पुढं टीप मारीत चालायचं आहे. तर बघा व्यवस्थित आता आपण ही टीप मारून घेऊया दम्मादम्माने. तर बघा पिना लावण्याचं कारण आहे की सिल्की कापड असलं तर तुम्ही पिना लावून घ्यायच्या, कारण इकडे तिकडे कापड वगैरे सरकत नाही. तर बघा त्याच्यानंतर गळ्याला टीप मारून घेतल्याच्या नंतर आता आपल्याला कमरेला पण अर्धा इंचाची अशी टीप मारून घ्यायची आहे आणि उरलेलं थोडंफार कापड आपल्याला असं कट करून घ्यायचं आहे. तर बघा कट करून घेतल्याच्या नंतर आता आपल्याला पिना काढून घ्यायची आहे आणि अस्तर लेवल आपल्याला हे ब्लाऊज पीसाचं कापड कट करून घ्यायचं आहे. तर बघा कापड कट करून झाल्याच्या नंतर आता याच्यावरती छोटे छोटे असे कट मारून घ्यायचे आहे. कट मारल्याच्या नंतर एकदम सुंदर असं फिनिशिंग येते, आपल्याला कापड उलटायला जड जात नाही. तर बघा इथं ओपन जागा आहे, तिथून हात घालून आपल्याला हे कापड सोयीचं करून घ्यायचं आहे. तर बघा सोयीचं कापड करून घेतल्याच्या नंतर आता हे आपल्या याला दाब टीप द्यायची आहे. तर बघा व्यवस्थित अशी गळ्याला कापड व्यवस्थित बाहेर असं काढून घ्यायचं आहे आणि याच्यावरती आपल्याला मस्त अशी टीप मारीत चालायचं आहे. जिचं कापड आतमध्ये अस्तरचं गेलेलं आहे ते आपल्याला व्यवस्थित फिनिशिंगमध्ये बाहेर काढून घ्यायचं आहे आणि टीप मारून घ्यायची आहे. तर बघा बिना कॅनव्हासचा एकदम सुंदर असा आपला पंचकोनी गळा तयार झालेला आहे. तुम्ही पण बिना कॅनव्हासचा पण गळा तयार करू शकता या पद्धतीने, एकदम सुंदर असा. फक्त व्यवस्थित आपल्याला कट करायचा आहे आणि टिपा व्यवस्थित मारायच्या आहे. तर बघा त्याच्यानंतर आता आपल्याला कमरेला पण टीप मारून घ्यायची आहे. तर बघा कमरेला पण टीप मारून घेतलेली आहे. त्याच्यानंतर धागे वगैरे कट करून झाल्याच्यानंतर आता आपल्याला हे उलटं कापड ठेवून घ्यायचं आहे आणि अस्तरवरती आपल्याला अशी अस्तर लेवल टीप मारून घ्यायची आहे. तर बघा सगळीकडून अशीच आपल्याला टीप मारून घ्यायची आहे इकडच्या साईडने बघ. तर बघा मी तुम्हाला याची पण शिलाई पण सांगणार आहे की मी याची शिलाई किती घेणार आहे, तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. आणि तुम्ही माझ्या चॅनलला अजून लाईक शेअर सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर बघा त्याच्यानंतर कमरेला टीप मारून झाल्याच्यानंतर आता हे जे ब्लाऊज पीसाचं कापड आहे ते आपल्याला अस्तर लेवल कट करून घ्यायचं आहे. तर बघा आपला सुंदर असं तयार झालेला आहे. तर बघा आता आपल्याला याचे पाठीमागचे टक्स मारून घ्यायचे आहे. तर बघा त्याच्यानंतर आता मध्यातून आपल्याला इकडे घ्यायचं आहे 4.5 इंच आणि उभा घ्यायचा आहे आपल्याला 4 इंच. तर बघा या पद्धतीने खडूने मार्किंग करायची आहे आणि साईडने आपल्याला अर्धा इंच घ्यायचं आणि अशी तिरकी खडूनी मार्किंग करून घ्यायची आणि इकडून पण सेम याच पद्धतीने करून घ्यायचं आहे. तर बघा दोन्ही साईडने तसं करून घेतल्याच्यानंतर याला पक्क्या टिपा अशा मारून घ्यायच्या आहे. तर बघा दोन्ही साईडचे असेच आपल्याला टक्स मारून घ्यायचे आहे. तर बघा पाठीमागचे टक्स मारून झाल्याच्यानंतर व्यवस्थित धागे वगैरे आपल्याला कट करून घ्यायचे आहे आणि हाताने असे आपल्याला टक्सवरती हाताने असं नख किंवा बोट फिरून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आता आपण ही लेस लावून घेत आहे. तर तुम्हाला जी आवडत असेल ती लेस तुम्ही लावू शकता, नाही तर नाही लावली तरी पण चालेल. तर बघा जिथं कोपरा आहे तिथं आपल्याला लेसची अशी थोडीशी घडी मारून घ्यायची आहे, म्हणजे व्यवस्थित आपले कोपरे वगैरे फिनिशिंगमध्ये येते. तर बघा जिथं कोपरा आहे तिथं थोडीशी आपल्याला अशी घडी मारून घ्यायची आहे आणि तिथं आपल्याला लेसवरती टीप मारून घ्यायची आहे. तर बघा व्यवस्थित टीप मारून घेतलेली आहे. तर बघा या चॅनलवरती मी खूप सुंदर अशी डिझाईन पण टाकलेलं आहे, कटिंग पण टाकलेली आहे, 4 टक्सची 1 टक्सची बोट नेकीसुद्धा एकदम सोप्या पद्धतीमध्ये बाई डिझाईन पण त्या नक्की तुम्ही बघा, एकदम सोप्या पद्धतीत दाखवलेलं आहे. तर बघा याच्यावरती आपल्याला लेसला परत डबल टीप मारून घ्यायची, कारण मोठी लेस आहे त्याच्यामुळे आपण याच्यावरती डबल टीप मारून घेतलेली आहे. व्यवस्थित धागे वगैरे कट करून घ्यायचे आहे. तर बघा एकदम सुंदर असं ब्लाऊज तयार झालेलं आहे. तर बघा इथं मी नॉट घेतलेली आहे ती त्याला लटकन बनवून घेतलेलं आहे. 2.5 इंचावरती आपल्याला मार्किंग करायची आणि हे मागं पुढं करून आपल्याला हे पक्के करून घ्यायचे आहे. तर बघा सुंदर असे लटकन पण तयार झालेले आहे. तर आता आपण हे ब्लाऊज पूर्ण रेडी करून घेऊया. तर बघा हे 4 टक्स ब्लाऊज आहे. तर बघा मी याचीवाली 250 रुपये शिलाई घेतलेली आहे, एकदम सुंदर असं. तर तुम्हाला आजची डिझाईन कशी वाटली नक्की सांगा, लाईक शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.